महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा धुळे शहराजवळील नकाने तलाव परिसरातील जंगलात काही कॉलेज मुलं हुक्का पार्टी दारुपीत असल्याचं धुळे तालुका पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने उपविभागीय पोलिस अधिकारी सागर देशमुख यांनी तात्काळ तेथे जाऊन समोरे तीस तरुणांना रंगे हात पकडून ड्रॅग अँड ड्राईव्ह अंतर्गत कारवाई करण्यात आली रविवारची सुट्टीचा दिवस असल्याने तरुणांनी या ठिकाणी पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं मात्र अचानक पोलिसांनी छापा टाकून सर्वांना अटक करण्यात आले होते या तरुणांमध्ये काही अल्पवयीन तरुण आहेत तर काही तरुण या ठिकाणी मद्यधुंद अवस्थेत आढळून आले यांच्यावर ड्रक अँड ड्राईव्ह अंतर्गत कारवाई करून पालकांना या ठिकाणी बोलावून समज देण्यात आली यापुढे शहरातील तरुणांनी अशा सार्वजनिक ठिकाणी कुठलीही पार्टी करू नये अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सागर देशमुख यांनी दिला आहे नमस्कार मी सागर देशमुख धुळे तालुका पोलीस स्टेशन इंचार्ज माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री श्रीकांत दिवरे यांच्या आदेशानुसार आम्ही नकारी तलावाच्या बाजूला असलेला जो छोटस जंगल आहे त्या ठिकाणी गेलो असता आम्हाला काही मुलं दारूच्या नशेत आढळून आली ती मुलं रविवारची पार्टी करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेली होती त्या ठिकाणी आम्हाला दारूच्या बाटल्या कुक्याचे पॉट आणि सिगरेटचे पाकिटं सापडून आलेले आहेत त्यातले काही मुलं बेधुंद अवस्थेत मध्यधुंद अवस्थेत आम्हाला आढळून आलेले आहेत आम्ही त्या सर्वांना ताब्यात घेतलेल्या आहे त्यांच्यावरती ड्रंकन ड्राईव्ह आणि दारूबंदीच्या कायद्यानुसारची इतर आम्ही कारवाई करणार आहोत तर या अनुषंगाने धुळे शहर आणि आजूबाजूच्या तरुणांना आमची एक विनंती आहे किंवा सूचना आहे की अशा ठिकाणी जाऊन उघड्यावरती तुम्ही पार्टी करू नका दारूचे व्यसन करू नका तुमच्यावरती अशा प्रकारे जर तुम्ही आढळून आला तर योग्य ती कारवाई केली जाईल तुमचं जीवन महत्त्वाचं आहे ते धोक्यात घालू नका धन्यवाद रोजच्या ताजा घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा